तर आता एक खूपच मोठा धमाका होणार. मॅचेस आणलेले आहे आपण, सेटअप आपला रेडी झालेला आहे. आता let's go. Hello guys, welcome back. तर आज आपण एक दिवाळी स्पेशल धमाका करणार आहे, जो असणार आहे बॉम्ब. आज आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहे, पण चला तुम्हाला एक्सपेरिमेंट दाखवतो, खूप मजा येणार आहे आणि खूप धमाल एक्सपेरिमेंट असणार आहे. तर let's go. मित्रांनो, आपलं साहित्य तर रेडी आहे. आपण आणलेलं आहे बॉम्ब आणि पीठ असेल आणि आपल्यासोबत तेल असेल. तर आपण एक एक्सपेरिमेंट करत आहे. तर आपल्यासोबत एक पार्टनर पण आहे, तर तो आहे हार्दिक.
नक्की काय करत आहे तू?
आपला एक एक्सपेरिमेंट होणार आहे. इकडे एक बॉम्ब असणार आपल्याकडे ब्लास्ट करण्यासाठी आणि त्याच्या खाली पीठ आणि पीठ घेतलंय, तेल आहे ते बॉम्ब.
हा, त्यासाठी तू काय काय घेतलं? हे काय? हे काय? आणि हे बॉम्ब.
एक धमाका करणार आहोत आपण, एक धमाका मोठा.
ओके,
तर चला आपण तुम्हाला धमाका दाखवतो. हार्दिक, रेडी आहे का तू?
या या.
चला आता बघूया, आपण एक मोठा धमाका करणार आहे. तर let's go.
पण पिठाने मी काय सांगत होता भाई,
आता काय तुला उडवायचं आहे का?
पिठाने आणि तेलनी हे नक्की होणार?
हा बघ ना एकदा, तू फक्त बघ, लांबून बघ, तुला दिसेल ना, एक नंबर होणार आहे नक्की.
नक्की बघूया. आता काय करणार?
आता याच्यावर आपण पीठ टाकायचं,
ठीक आहे, टाका.
भरून टाकू चायला, जे होईल ते होईल बस. आणि इकडे थोडी ज्योत बाहेर ठेवायची अशी.
नंतर ज्योत म्हणजे ही वात.
अच्छा, हमको सिखा रिया है।
अरे आपलं सॉरी, ते आपलं थोडं जो जर तेल राहणार आखल डायरेक्ट धमाका करायचा मोठाच.
ओके, हा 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 हा, एवढं? अरे आग लागेल ना रे.
आईच्या गावात काय नाही होणार. आईची उभी पण राहत रे, आपलं नशीब एवढं झालं.
थांबा थांबा, मी ठेवतो.
थांब थांब, आपण सेटअप करू, पिठाचा सेटअप करू.
अरे थांब केले का एवढं बारीक? थांब, तुझ्याशी काय नाही.
हा बस, हा बस.
आता
तर आता एक खूपच मोठा धमाका होणार. मॅचेस आणलेले आहे आपण, सेटअप आपला रेडी झालेला आहे. आता let's go.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रेडी, 1 2.
आवडला तर नक्की फॉलो करा हा भाऊ.
खूप मेहनत लागलेली आहे बनवायलाही.
ओ ये गाईज, काय एवढा खास एवढा धमाका झाला नाही माहित गाईज. काय नाही, नेक्स्ट टाइम आपण ना जरा अलग कंटेंट घेऊ की भाई पिशवी.
ते आपली पिशवी कुठे गेली?
अरे हा पिशवी पिशवी. कॅमेरामॅन
आयच्या का झाला नाही रे, जसं झाला पाहिजे तसं झालं.
दिसते का?
तर मित्रांनो, आता आमचा जस्ट पोपट झालेला आहे की आणि हे सांगत होते की पिशवी नको ठेवू, फक्त तेल टाक वरतून. पण मी जस्ट व्हिडिओ बघून आला की जर पिशवी ठेवली ना तर फुटतो. पण चला आता आपण नुसता पीठ घेऊया आणि त्याच्यावर ट्राय करू. तर
खरं सांगू गाईज, याला काय नीट जमलं नाही. आता आपण काय करू माहितीये का, एक नवीन की बाई फक्त पिठाने फोडून बघू. जर पिठाने फुटलं तर याचा पोपट होणार आहे. 20 रुपये. तेल किती आणलं?
ते घरूनच आणलेलं ते बांधून.
घरून आणलं, ठीक आहे, चला घरून आणलेलं तेल म्हणून काय ठीक आहे, नाही तर बाहेरून आणलं असतं तर 20 रुपये तरी. हा चला या नवीन
तर आता आपण बघूया. आता आपण पीठ तर घेतलेला आहे, बॉम्ब तर आपल्याकडे एक्स्ट्रा आहे.
नवीन नवीन गाईज नवीन.
तर चला आपण let's go.
तर गाईज आता आपण बघू शकतात आपण नवीन प्रयोग करत आहेत पिठाने, फक्त पिठाने, तेल बिल नाही. आपल्याला ते बारूद की जरूरत नहीं है हमको, समझे? हम सिर्फ पीठ से करेंगे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
तर आता याचं सोडून द्या. आता जो माझा पोपट झालेला आहे तर तुम्ही बघितलाच असेल. तर आता आपण पुन्हा एकदा नेक्स्ट एक्सपेरिमेंट करणार आहे, जो आहे बॉम्ब आणि पीठ. बघूया ह्याच्याने जर ब्लास्ट होत असेल तर आपला एक्सपेरिमेंट कम्प्लीट आहेच. तर बघूया, let's go मित्रांनो, रेडी?
प्रकारे बघत आहेत तुम्ही, विस्फोटक बॉम्ब आम्ही बनवलेला आहे अणुक्षेत्रात, अणुकेंद्रात नाही, अणुक्षेत्रात, अणुक्षेत्रात,
क्षेत्रात.
समझ रहे हो?
अणुक्षेत्रात असा बॉम्ब कोणी बनवलेला नसेल.
आता याची किती टाइम लागेल ते माहित नाही, आपण बसून जातो.
तसाच आम्ही तसा Pranay Raut आणि सौ हार्दिक शैलेश पाटील यांनी बनवलेला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
जर या बॉम्बची मागणी करायची असेल तर contact for Pranay Raut and Hardik Patil.
Okay okay bro, ready.
Okay,
तर आता आपण या बॉम्बला फोडणार आहेत. ह्याचा एक मुहूर्त काढलेला आहे आपण एकदाच.
12 वाजून किती मिनिटं?
आता वाजलेले असतील आपले 10:30.
10:30.
आपण फोडणार 10:45 ला.
ठीक आहे,
46 झाले आता, म्हणजे टाइम झालेला आहे, टाइम झाला आहे, सॉरी.
ठीक आहे. ही डिश पण ठेवू का?
तर प्लीज I तर पब्लिक रेडी. 1 2 3. ये मॅचेस की तिल्ली जल गई. तू पाईप मागे जा कॅमेरामॅन. ओंबट भगनी भादो तरी जल जा बघ जा बघ जा पाहिजे बघ जा पाहिजे.
कसं वाटलं?
मी तर बघितला पण नाही, मी तर बघितला पण नाही.
रिॲक्शन कसं आलं? चांगला आलाय का?
पळता पळताच फुटला. तर जर का मित्रांनो तुम्हाला एक्सपेरिमेंट आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया असेच नेक्स्ट व्हिडिओवर. पण जर का तुम्हाला नेक्स्ट असाच एक्सपेरिमेंट पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा. आणि तू काय करला रे? अरे क्या प्लेटा काय घेऊन आले का रे तुझ्या?
लाईक, सरप्राईज.
सरप्राईज, नक्की सरप्राईज कर आपल्या चॅनलला. चला भेटूया, बाबा.